आज नवीन आले काहीतरी तुम्हाला मी दाखवणार आहे. काय आलंय बघतो, तुमच्या समोरच पार्सल फोडतो. लय मोठा रे. तुम्ही बघू शकता काय याच्यामध्ये तुम्हाला दाखवणार आहे. एकदम म्हणजे न्यू पीस आलेले आहेत. त्यामध्ये काय आहे मला पण नाही आयडिया तेवढी, डायरेक्ट तुम्हाला नवीनच दाखवतोय. बघू शकता तुम्ही साडी एकदम फर्स्ट टाइम आलेली आहे. बांगडी मोर पैठणी लोटस बॉर्डरमध्ये आणि आतला कपडा पण खूप रिच आहे. ब्रँडमध्ये खूपच सुंदर दिलेली साडी आहे, एकदम अनकॉमन आहे. फर्स्ट टाइम आलेली आहे. ह्याला बॉर्डर तुम्ही बघू शकता, खाली लेस बॉर्डर खूप नाजूक आहे आणि बांगडी मोरमध्ये त्याला तुम्हाला सर्व वर्क पण आहे आणि पदर पण याचा बघू शकता, खूप सुंदर आहे. काय साडी दिली बघू शकता तुम्ही. साडीचं कसलं कलर कॉम्बिनेशन सुंदर आहे, खूपच रिच साडी आहे, खूपच खूपच भारी. यामध्ये कलर ऑप्शन पण असेल मला वाटते, कलर ऑप्शन पण आहे तुम्हाला. हे बघा, कलर ऑप्शन पण सुंदर आहे सगळ्या साडीचे. त्याची बॉर्डर वगैरे ना खूप खूपच रिच आहे साडीची. त्याच्यामध्ये अजून पण एक डिझाईन आहे, मी तुम्हाला ती पण दाखवणार आहे. नवीन माल आलेला आहे, लवकरात लवकर शॉपला व्हिजिट करा. ते मार्केटला अजून आलेला पण नाही आहे. तर खूपच सुंदर साडी आहे. याच्यामध्ये पण तेच आहे, कलर तुम्हाला ऑप्शन कलर वगैरे बघायला भेटतील. तर अशा साड्या घेण्यासाठी लवकरात लवकर शॉपला व्हिजिट करा. प्राइस रेंज पण सांगणार आहे तुम्हाला, किती किती प्राइस रेंज, सगळ्यांना प्राइस रेंज पण सांगणार आहे. तर लवकरात लवकर घेण्यासाठी शॉपला आमच्या व्हिजिट करा. हा आपण सुंदर कलर आहे येलो, हल्दी स्पेशल कोणाला पाहिजे असेल ना नवरीला तर खूपच सुंदर कलर आहे हळदीचा, एकदम न्यू मध्ये आलेले, पॅक पीस, पेटी पॅक माल. बस राहू द्या.